अहो, हे पाहिलं का?
हा, काय झालं?
न्यूज वाचा.
बघू.
म्हणे फेम टू सबसीडी बंद झाल्याने इलेक्ट्रिक स्कूटरच्या किमती वीस ते बावीस हजारांनी महागल्या.
बघू. अरे खरंच की, घाबरू नकोस. मी ऑटो हेल्परला सबस्क्राईब केले, त्यामुळे मगाशीच मला नोटिफिकेशन आलंय. तू सुद्धा सबस्क्राईब करून ठेव. इतर कंपन्यांनी जरी त्यांचे ई स्कूटरचे भाव वाढवले असले तरी ओला इलेक्ट्रिकने एक रुपयाही वाढवला नाही. उलट त्यांनी किमती कमी केलेल्या आहेत. फेम टू सबसीडी कमी होऊन सुद्धा पाच हजार रुपयांचा डिस्काउंट सुद्धा मिळतो. एक रुपये न देता आठ वर्षाची वॉरंटी. सगळ्यांनी जरी वाढवले असले तरी टेन्शन नाही घ्यायचं. ही गाडी लगेच घेऊन टाकू, आजच बुक करून टाकू.
काय सांगता?
हो मग.
काय ऑफर आहे आणि कधीपर्यंत आहे?
बघ की.
जरा सविस्तर सांगा बघू.
हा व्हिडिओ बघ ना सविस्तर. एक एप्रिल नंतर फेम टू सबसिडीने आपली साथ सोडली असली तरी इतर कंपन्यांनी त्यांच्या इलेक्ट्रिक स्कूटरच्या किमती वाढवल्या जरी असल्या तरी पण ओला इलेक्ट्रिक त्यांच्या एस वन सिरीजच्या S one Pro, S one Air आणि S one X या प्रत्येक वाहनांवर गुढीपाडवा निमित्त आणि नववर्षाच्या निमित्ताने पहिल्यापेक्षाही स्वस्तात स्कूटर खरेदी करण्याची संधी ग्राहकांना देत आहे. याशिवाय एक्स्ट्रा पाच हजार डिस्काउंट, आठ वर्ष बॅटरी वॉरंटी आणि बरंच काही तुम्हाला या ऑफरमध्ये मिळणार आहे. काय आहे ऑफर, शेवटची तारीख किती आहे आणि तुम्ही याचा कसा लाभ घेऊ शकता, चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper Marathi. केंद्र सरकारने फेम टू सबसीडी बंद केल्यानंतर इलेक्ट्रिक स्कूटरच्या किमतीमध्ये दहा ते वीस हजार रुपयांची वाढ झाल्याचे सध्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एक एप्रिल पासून सरकारने इलेक्ट्रिक मोबिलिटी प्रमोशन स्कीम दोन हजार चोवीस म्हणजेच ई एम पी एस दोन हजार चोवीस सुरू केली असली तरी सुद्धा दहा ते पंधरा हजार रुपयांनी इलेक्ट्रिक स्कूटर बनवणाऱ्या कंपन्यांनी किमतीत वाढ केलेली आहे. पण भारतातील सर्वात लोकप्रिय आणि नंबर एक ईव्ही विक्रेता ओला इलेक्ट्रिकने त्यांच्या कोणत्याही स्कूटरच्या किमतीत वाढ केलेली नाही. या उलट हिंदू नववर्षानिमित्त स्कूटरच्या किमतीत कपातच केली आहे. ola electric scooter कमी किमतीत खरेदी करण्याची नववर्षातील हीच तुमच्यासाठी योग्य आणि कदाचित शेवटची संधी आहे. ओला इलेक्ट्रिक गुढीपाडवा ऑफर. सध्या इलेक्ट्रिक टू व्हीलर मार्केटमध्ये कमी बजेट ते जास्त बजेट असणाऱ्या ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ओला इलेक्ट्रिककडे सर्व रेंज उपलब्ध आहे. ओलाच्या एस वन सिरीजमध्ये S one Pro हे त्यांचे टॉप मॉडेल आहे. हे मॉडेल परफॉर्मन्सच्या बाबतीत मार्केटमध्ये सर्वात जास्त पॉवरफुल आहे. हे किंग आहे. या गाडीमध्ये पाच kilowatt mid drive I P M motor दिली जाते, जी अकरा किलोवॉट पीक पॉवर जनरेट करते. टॉप स्पीड या गाडीत एकशे वीस किलोमीटर प्रति तास इतका असून चार किलोवॉट आवरची बॅटरी याच्यामध्ये दिली जाते, ज्यामुळे सर्टिफाईड रेंज एकशे पंच्याण्णव किलोमीटर मिळते आणि इको मोडमध्ये ऑन रोड एकशे ऐंशी आणि नॉर्मलमध्ये एकशे त्रेचाळीस किलोमीटरची रेंज मिळते. हायपर, स्पोर्ट, नॉर्मल आणि इको असे चार मोड्स या गाडीमध्ये दिलेले आहेत. मोठा चौतीस लिटरचा बूट स्पेस दिलेला आहे. सहा ते साडेसहा तास फुल चार्ज करण्यासाठी या गाडीला लागतात. Cruise control, app connectivity, navigation यांसारखे ॲडव्हान्स फीचर्स आहेत. या गाडीची किंमत आहे एक लाख एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव. यामध्ये तुम्ही पाच हजार रुपयांचा अजून डिस्काउंट मिळू शकता. तो कसा मी तुम्हाला पुढे सांगतोच. ऑन रोड किंमत या गाडीची वेबसाईटवर पहा, कारण मी इथे सांगत नाही. तुमच्या भागातील एक्झॅक्ट किंमत तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल, पत्ता इथे दिसत असेल. एस वन सिरीजमधली S one air ही कमी बजेटमध्ये सर्वात जास्त फीचर्स देणारी गाडी आहे. एक लाख चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या किमतीमध्ये तुम्हाला या गाडीत sport mode, cruise control, app connectivity, touch display, certified range एकशे एकावन्न किलोमीटर, टॉप स्पीड नव्वद किलोमीटर बॅटरी कॅपॅसिटी तीन किलोवॉट आवर, सहा किलोवॉट पीक पॉवर असणारी हब मोटर या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. सिरीजमधील एस वन एक्स ही पेट्रोल स्कूटरचा कर्दनकाळ आणि सर्वात जास्त परवडणाऱ्या किमतीत मिळणारी ओला स्कूटर असून यामध्ये चार वेरियंट्स आहेत. S one X four kilowatt hour battery pack असणाऱ्या स्कूटरची किंमत एक लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये असून battery capacity four kilowatt hour आहे, ज्यामुळे जबरदस्त एकशे नव्वद किलोमीटरची सर्टिफाईड रेंज मिळते. सहा किलोवॉट आवर पीक पॉवर असणारी हब मोटर दिली असून टॉप स्पीड नव्वद किलोमीटरचं मिळते. याशिवाय cruise control, Ola app connectivity यांसारखे फीचर्स यात दिलेले आहे. माझ्या मते मार्केटमध्ये कमी पैशात सर्वात जास्त रेंज देणारी आणि व्हॅल्यू फॉर मनी he scooter आहे. एस वन एक्स मधील S one X three kilowatt hour हे दुसरे व्हेरियंट आहे. याची किंमत एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव रुपये असून यामध्ये peak power six kilowatt hour असणारी हब मोटर दिलेली असून टॉप स्पीड नव्वद किलोमीटर इतके मिळते. Battery capacity three kilowatt hour असून सर्टिफाईड रेंज एकशे त्रेचाळीस किलोमीटरची मिळते. यामध्ये सुद्धा reverse mode, sport mode, cruise control, side stand alert, app connectivity सारखे ॲडव्हान्स फीचर्स दिले जातात. एस वन एक्स सिरीजमधील S one X plus three kilowatt hour battery pack एक व्हेरियंट उपलब्ध आहे, ज्याने सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. हे मॉडेल चौऱ्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये मिळते. याची सर्टिफाईड रेंज एकशे एकावन्न किलोमीटर आहे. Battery capacity three kilowatt hour, hub motor याच्यामध्ये सहा किलोवॉट आवरची मिळते. यामध्ये सुद्धा ॲडव्हान्स फीचर्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला reverse mode, app connectivity, remote boot opener, navigation यांसारखे फीचर्स दिले जातात. S one X two kilowatt hour battery pack असणारे एक मॉडेल आहे, जे इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्येच नाही तर पेट्रोल स्कूटरपेक्षाही स्वस्त मॉडेल आहे, जे फक्त एकोणऐंशी हजार रुपयांमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये सर्टिफाईड रेंज पंच्याण्णव किलोमीटर आहे, टॉप स्पीड पंच्याऐंशी किलोमीटर मिळते, battery capacity two kilowatt hour आहे, हब मोटर जी आहे ती सिक्स किलोवॉटची मिळते. या मॉडेलमध्ये सुद्धा कंपनीने cruise control, app connectivity, side stand alert सारखे फीचर्स दिलेले आहेत. आता बघूयात पाच हजार रुपयाचा डिस्काउंट. तुम्ही जर एस वन प्रो किंवा एस वन एअर मॉडेल खरेदी केले तर तुम्हाला पाच टक्के म्हणजे तब्बल पाच हजार रुपयांचा एक्स्ट्रा डिस्काउंट दिला जाणार आहे. हा डिस्काउंट मिळवण्याकरता तुम्हाला सिलेक्टेड बँक असणं आवश्यक आहे. म्हणजे सिलेक्टेड बँकमध्ये लोन आणि ई एम आयची सुविधा जर तुम्ही घेतली तर पाच हजार रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. आठ वर्ष वॉरंटी. ओला इलेक्ट्रिकने नववर्षाच्या मुहूर्तावर एस वन सिरीजमधील प्रो ते S one X two kilowatt hour या मॉडेलपर्यंत एक रुपया एक्स्ट्रा न घेता फ्रीमध्ये आठ वर्ष किंवा ऐंशी हजार किलोमीटरची वॉरंटी बॅटरी पॅकवर दिलेली आहे. इलेक्ट्रिक स्कूटर घेताना ग्राहकांना सर्वात मोठी चिंता असते ती बॅटरी पॅकच्या रिप्लेसमेंट खर्चाची. तीच ओलाने इथे संपवून टाकली आहे. याचा अर्थ तुम्ही पेट्रोल स्कूटरपेक्षाही जास्त काळ ही गाडी वापरू शकता आणि सेव्हिंग्ज करू शकता. पेट्रोलपेक्षा ही गाडी जी आहे ती डबल चालणार आहे. तीस हजार रुपयांची बचत. तुम्हाला ठाऊकच असेल की पेट्रोलपेक्षा इलेक्ट्रिक स्कूटरची रनिंग कॉस्ट खूप कमी असते. याशिवाय कुठलाच मेंटेनन्स इलेक्ट्रिक गाडीला नसतो. पेट्रोल स्कूटरला सर्व्हिस खर्च एका वर्षासाठी सहा ते सात हजार रुपये आरामशीर येतो. शिवाय तीन रुपये प्रति किलोमीटर रनिंग कॉस्ट या गाडीसाठी असते. त्यामुळे तुम्ही ओला स्कूटर घेतल्यावर आरामशीर तीस हजारपेक्षा जास्त प्रतिवर्ष बचत करू शकता. ऑफरची शेवटची मुदत. गुढीपाडवा व नववर्षानिमित्त ओला स्कूटरवर मिळणारी ही ऑफर पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला संपणार असल्याने लवकरात लवकर तुम्ही स्कूटर खरेदी करून कमी किमतीत ola electric scooter घरी नेण्याचे तुमचे स्वप्न साकार करा.
जय महाराष्ट्र.